नमस्कार, Loknirman News live चॅनेलमध्ये मी नेत्रा कासार आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. पाहूया आजची सविस्तर बातमी.
महसूल आणि कृषी विभागाच्या योजनांच्या माहितीचा व्हिडिओ करणाऱ्या प्रसिद्धी माध्यमांना नायब तहसीलदार यांनी केला मज्जाव. दिनांक एक ऑगस्ट ते दिनांक सात ऑगस्ट या दरम्यान महसूल सप्ताह सुरू आहे. याच धर्तीवर कळंबस्ते ग्रामपंचायत कार्यालयात मेळावा आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्र शासन महसूल विभाग आणि कृषी विभागाच्या वतीने हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. उपस्थित अधिकारी शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करत होते. शेतकऱ्यांच्या असणाऱ्या काही शंका यांवर देखील मार्गदर्शन चांगल्या प्रकारे होत होतं. पीक पाणी, पीक विमा, उत्पादनाचे दाखले, अधिवास दाखला, डोंगरी दाखला, जातीचे दाखले, नॉन क्रिमिनल दाखले यांसाठी लागणारी कागदपत्रे कोणती याची माहिती देण्यात येत होती. याचवेळी शेतकऱ्यांना सातबारा आणि विविध दाखले वाटप करण्यात आले. या योजनांची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोचावी म्हणून पत्रकारांना देखील निमंत्रित करण्यात आलं होतं. काही पत्रकार या संदर्भात व्हिडिओ देखील करत होते. मात्र नायब तहसीलदार गोताड यांनी पत्रकारांना शूटिंग करण्यास मज्जाव करून शूटिंग थांबवण्यात आलं. त्यामुळे या महसूल मेळाव्यात देण्यात येणारी माहिती जर खरी होती तर नायब तहसीलदार यांनी पत्रकारांना का रोखले असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. आणि जर का मेळाव्याची प्रसिद्धी द्यायची नव्हती तर पत्रकारांना का बोलावलं असा प्रश्न स्थानिक पत्रकार सत्यवान विचारे यांनी विचारला आहे. या कार्यक्रमाला देवरुख तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार गोताड, फणसवणे मंडळ अधिकारी अनंत कदम, तलाठी जाधव, कळंबस्ते तलाठी आकाश वावडे, कृषी अधिकारी अश्विनी अमृतसागर, सरपंच रत्नाकर सनगरे, मोहम्मद शेठ दसूरकर, राजू पाटील आदी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. एकूणच कळंबस्ते येथे पार पडलेला महसूल सप्ताह हा दिखावा तर नव्हता ना, असा सवाल ग्रामस्थ विचारत आहेत.
आणे, चार आणे, चार आणे अशी आणेवारी असते. काही प्रमाणात असं दिसून येतं बाबा वरच्या चारण्याच्या ब्लॉकमध्ये एक खालच्या व्यक्तीचं कुठं तर नाव गेलं असेल आणि ती म्हणजे दुसऱ्या खात्यात गे- व्यक्ती गेली असेल किंवा इतर अधिकारामध्ये काही समजा एखाद्या शेरे चुकून राहिले असतील किंवा तुमच्याकडे बँकांचे बोजे असतील, म्हणजे बँकांचे कर्ज घेण्याची प्रक्रिया असेल, कर्ज कमी झालं परत केल्यानंतर ते उतरायचे असेल, ह्या सगळ्यासाठी तुम्हाला घर बसल्या तुमचा जो अर्ज आला की मोबाईलच्या आधारे पीडी मध्ये तुम्ही अर्ज करायचा आहे, तो अर्ज तुम्हाला अपलोड करायचा आहे. दुसऱ्या मिनिटाला तो अर्ज तलाट्यांच्या लॉगिनला जातो. किती वेळा? दुसऱ्या मिनिटाला अर्ज जातो. दुसऱ्या मिनिटाला अर्ज केल्यानंतर तलाठी विदिन सात सात दिवसाच्या आतमध्ये त्याच्यावर कारवाई करून ती काय असेल, चूक असेल किंवा बरोबर असेल, चुकीचं असेल तर तो ते परत पाठवला जातो, ह्याच्यामध्ये असे कागदपत्र कमी आहे आणि ह्याची पूर्तता करा. आणि जर बरोबर असेल तर ऑटोमॅटिकली त्यांनी माहिती साठा विशेष फेरफार.